प्रत्येक आमदाराकडे देखील करतोय तुम्ही माझ्याकडे या पाच कोटीचा असलेलं असेल दहा कोटीचं असेल पंधरा कोटीचं असेल मला गेलं नाही तर नावाचं सजेशन चाललं आपल्या बाबत चाललेलं सरकारचा प्रयत्न बाबांचा प्रश्न एवढ्या अकरा मग करायचं पाहिजे का तुम्ही बाराशे कोटी रुपये घेतलेला असेल प्रत्येक जाऊ जर तुम्ही माझ्याकडे पाच कोटीचं असलेलं असेल दहा कोटीचं असेल पंधरा कोटीचं असेल बारा दिलं नाही तर नावाचं सर्जेशन साठ आपल्या बाबत चाललेल्या शासनाचा प्रयत्न वापरला जात असेल आणि अख्याप जिल्ह्यातील